नमस्कार मंडळी, आज आपल्याकडे हायटेक इंजिनिअरिंग कॉलेजचे प्रोफेसर श्री भलगे सर आणि त्यांचे सहकारी मॅडम आणि त्यांची सगळी सोबत इंजिनिअरिंग कॉलेजची टीम दाखवली. ही जी टीम आहे तर ही SRT शेतीसाठी बाजार सावंगी येथे शेती शाळा क्रमांक 3 या ठिकाणी सर्व आलेले. तर मी सरांना काही या ठिकाणचे मनोगत विचारतो. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या शेतीला भेट दिली त्याबद्दल आपले सर्वांचे आणि सर्व विद्यार्थी मित्रांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
कारण आज दादाजी म्हणतात का शेतकऱ्यांना तीन गोष्टी महत्वाच्या, अन्न, वस्त्र आणि निवारा. तर त्यापेक्षा एक गोष्ट सगळ्यात आधी लागते ती म्हणजे प्रतिष्ठा, आणि हीच ती प्रतिष्ठा आहे. तर ज्या ठिकाणी शेतकरी म्हणजे कधीही खाली हात कधी शेतकऱ्याचा नसतो आणि शेतकरी एक कायम सर्व समाधानी म्हणून तो ओळखला जातो. पण आम्हाला ह्योच आनंद आहे का तुम्ही आमच्याकडे आले पाहिजे, आमची शेती बघितली पाहिजे, आम्ही काय शेतीमध्ये काय कामं करतो यामध्ये दाखवायला आम्हाला आनंद प्राप्त होतो. तर आपण काय सांगाल शेतीबद्दल? आणि मॅडम आपलं पण मनोगत 2 मिनिटात द्या.
नमस्कार पुंड सर, तुमची ही जी SRTची शेती शाळा तुम्ही आज याच्याबद्दल जे नॉलेज आमच्या सिव्हिल इंजिनिअरिंगचे हे सगळे आमचे मुलं आहेत आणि यांना दिले ते अतिशय उपयुक्त आहे. कारण याच्या पुढे आपण ग्लोबल वॉर्मिंग फेस करतो आहोत, विषयुक्त अन्नाला आपण फेस करत आहोत. या सगळ्यापासून जर आपल्या पुढच्या पिढीला बचाव करायचा असेल तर आपल्याला शेतीमध्ये हा बदल करणं आवश्यक आहे, हे तुम्ही आम्हाला समजावून दिलं. नुसतंच हे नव्हे तर आमच्या शेतामधलं मातीचं फूल हे दरवर्षी वाहून जातं प्रत्येक पावसासोबत वारंवार. ते फूल कसं वाचवायचं, ज्याला आम्ही सॉईल इरोजन असं म्हणतो, तर हे सॉईल इरोजन कसं थांबवता येईल आणि ते तुम्ही प्रत्यक्षपणे आम्हाला इथे आमच्या मुलांना दाखवून दिलेलं आहे. त्याशिवाय सॉईल इन्फिल्ट्रेशन, ज्याला आपण पाणी जमिनीत जाणं आणि रन ऑफ कमी होणं, आता तुम्ही दाखवला आम्हाला मुलांना आमच्या प्रयोगही दाखवला की जेव्हा पावसाचं पाणी पडतं तेव्हा ह्या जमिनीवरचं पाणी हे स्वच्छ पाणी वाहून जातं, आणि इतर जमिनीमधनं गढूळ पाणी वाहून जातं.
बरोबर,
गढूळ पाणी वाहून जातं म्हणजे मातीचं फूल हे वाहून जात आहे आणि त्यामुळे माती ही नापीक होत आहे. आणि त्याच्यापासून तुम्ही SRT तुमची ही माती सुपीक ठेवण्यासाठी, त्याचं पाण्याचं उत्पादन वाढवण्यासाठी कसं उपयुक्त आहे हे तुम्ही आम्हाला खूप छान दाखवून दिलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर. काय सांगाल मॅडम आपण?
नमस्कार सर. आपण जे सगुना रिजनरेटिव्ह टेक्निक ही जी पद्धत यूज करून पारंपरिक शेतीला मागे टाकून आपण ही जी नवीन शेती पुढे नेत आहोत, बरोबर, आनंदी शेती.
आनंदी शेती.
प्रत्येक शेतकरी आनंद घेणारा आनंद आहे आणि देणाऱ्यालाही आनंद आहे. तर ह्या बाबतीत आमच्या स्टुडंट्सला तुम्ही खूप सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हाच वारसा आम्ही पुढे चालवू तुमचा, याची मी शाश्वती देते आणि माझे दोन शब्द संपवते.
धन्यवाद मॅडम.
Thank you.
धन्यवाद मॅडम.
Thank you.
सर्व SRT शेतकरी आणि SRT परिवार ज्याला म्हणतो आपण, शेतकरी स्वतः हा परिवार झालेला आहे, कारण साधारणतः 15,000 शेतकरी महाराष्ट्रामध्ये SRT तंत्रज्ञानाचा अवलंब करतात आणि जे सोशल मीडियाच्या माध्यमातून समूहावर ॲक्टिव्ह शेतकरी सर्व SRT परिवाराच्या माध्यमातून आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. आपण इथपर्यंत आलात, आमची शेती समजून घेतली, आमची माती समजून घेतली आणि असंच पुन्हा एकदा आमच्या शेतीला भेट द्यावं, आम्हाला खूप आनंद होईल. आणि सगळ्यांनी एक शेतकरी मित्र जरूर नक्की करावं, मग तो मुलगा असेल किंवा मुलगी असेल, मग शेतकरी मित्र हा केलाच केला पाहिजे. म्हणजे आपल्याला समाजासोबत पुढच्या ज्या आता जे धोरणे आपले पुढचे, आपण ज्या अँड्रॉइड जमान्यात जगतोय त्या ठिकाणी आपण एक मित्रही समजून केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला मॉलमधून अन्न विकत घेतो पण ते पिकतं कसं ही सुद्धा माहिती होणं गरजेचं आहे. तेवढंच सांगू इच्छितो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.